शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 8 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री आबासो बेरगळवाडी घरणिकीसाठी सोना चांदी दुकानदार आहेत आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे क्रॉस पॉलिनेशन बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ जी लावल्यानंतर आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. 375 रुपयानं रोप घरपोच येते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी, कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, अनुदानला बिल, स्वतः बनवलेले रोपं आहेत. 1982ची नर्सरी आहे. 44 वर्षे नर्सरीला आपल्या पूर्ण झाले आहेत. 250 कामगार आहेत. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरातले आहे. ते बदल ए अण्णा काय द्यायला 40 कोटीची उलाढाल. तर ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे याच गाडीमध्ये आपण श्री दत्तात्रय औंधकर सर जे पुण्याला असतात त्यांचं पण लोडिंग केलेलं आहे. त्याचबरोबर घरणिकीसाठी सफेद चंदन आणि बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ जे ज्या गावामध्ये आपली 17 एकरमध्ये सफेद चंदनाची लागवड आहे या गावामध्ये आता आपण परत चंदन आणि बुटकी लोटरमध्ये मलेशियन डॉर्फ क्रॉस पॉलिनेशन जात आहे. संकरित हायब्रिड बुटकी जी जात म्हणतो आपण ही मलेशियन डॉर्फ आहे. 1 फुटापासूनच फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ जर म्हटलं तर शारफळ, खारफळ, दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला ही जी रोपं आहेत ही गॅरंटेड 2.5-3 वर्षात उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागल्या आहेत. त्यामध्ये जालना असेल, बाणाजीवाडीमध्ये बाण पाटील असतील, कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर सोलापूरमधील किनीवाडीमधील सूर्यकांत माळी सर असतील, त्याचबरोबर बीडमधील केजमधील तांडे डॉक्टर असतील, त्याचबरोबर श्याम ससाणे असतील आणि परिवैजनाथमधील कनेरवाडीमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील, वाईमधील सुकोंडे काका असतील, धाराशिवमधील वैजनाथ माळे असतील, त्याचबरोबर मोहोळमधील कुरुल कामतीमधील विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, अनपटवाडीमधील मारुती अनपट साहेब असतील जिल्हा परिषद सदस्य. त्याचबरोबर महाराष्ट्रात जे आपण आता रोपं दिलेले आहेत RD Patil सरवड्याचे असतील, अशा ठिकाणी आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत, नारळ चालू झालेले आहेत. व्हिडिओमध्ये नावं घेण्याचं कारण त्या भागातील शेतकऱ्यांनी जर व्हिडिओ बघितला तर त्यांना तिची माहिती असावी. तर ही जी रोपं आहेत ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयांनी रोप घरपोच होतं. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी अनुदानाला बिल मिळतं. त्याचप्रकारे खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मी स्वतः BE आहे. महाराष्ट्रात आता आपल्याला ज्या नारळ लागलेल्या बागामध्ये निमजमधील धनाजी पोलीस पाटील असतील, कराडमधील आगाशिवनगरची बाग असेल, अशा सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आणि जी नारळाची जात आहे ही मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, केरळमधील पाणी गोड, त्याचबरोबर जमिनीपासून फळधारणा चालू, वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ, बुटकी जात असल्यामुळं जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. हे जे लाईव्ह उदाहरणं जे मी जे व्हिडिओमध्ये नावं घेतलेली आहेत, यांची झाडं आपण बघू शकतो. जमिनीपासून फळधारणा चालू झालेली आहे आणि क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बरेच नर्सरीवाले आंध्रातून रोपं आणून विकतात आणि कमी किमतीमध्ये अगदी 40 रुपये नारळ आणून 150-200 रुपयाला मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणून सांगून विकतात. तर शेतकरी बंधू, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉस पॉलिनेशन जात असली पाहिजे, स्वतः बनवलेले रोपं असले पाहिजेत आणि महाराष्ट्रात अशा आपल्या ज्या 500 बागा लागलेल्या आहेत आणि 6 महिन्यामध्ये आपल्या कमीत कमी 2000 बागा आपल्याला पाहता येतील. तर हे शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर असे व्हिडिओ पाहता येतील. ह्याच गाडीमध्ये आता आपण सफेद चंदन पण लोडिंग करणार आहोत. तर ही जी रोपं आहेत ही 375 रुपयानं घरपोच येतात. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ मिळतात. नारळ पाण्यासाठी चालणारी जात आहे. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होते. अशा प्रकारची ही बुटकी जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर मी जी व्हिडिओमध्ये नावं घेतलेली आहेत इथल्या बागा ह्या शेतकरी बंधूंनी पाहता येतील. त्याचबरोबर अनुदानलाही बिल मिळेल. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, पोखरा योजना, तर या सर्व योजनेसाठी आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळं आणि आपल्याकडं इतर रोपं जर म्हटलं तर PKM चिंच असेल, केशर आंबा इस्रायल पद्धतीनं, सदन पद्धतीनं डबल बाटा मिळेल. अगदी 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं, सफेद चंदन, रक्तचंदन, ह्याचबरोबर इतरही फळझाडे आपल्याकडे आहेत. त्यामध्ये थाई सफेद जांभळ असेल, कोकण भाटोली जांभळ असेल, लिंबू, साई सरबती, त्याचबरोबर मार्केट लिंबू मिळेल. तर शेतकरी बंधूंना जी रोपं पाहिजेत ती रोपं मिळतील. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जमीन कोणत्या प्रकारची आहे त्यानुसार आपल्याला अगदी शारपट जमिनीमध्ये पण नारळ लागलेल्या बागा इस्लामपूरमध्ये साखराळे गावामध्ये पांडुरंग निकम म्हणून आहेत. 12 एकरमध्ये नारळ लागवड आहे, नारळ सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनी ज्या भागात बागा बघता येतील त्या बागा बघून दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. आबासो बेरगळ बेरगळवाडी घरनिकीसाठी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.